विभागीय आयुक्त दिलीप गावडे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील नागरिकांशी आज संवाद साधणार आहेत. हजारो नागरिकांच्या समस्या ते थेट जाणून घेणार आहेत. प्रशासनाची सर्व यंत्रणा यासाठी सज्ज झाली असून सायंकाळी 5 वाजता विभागीय आयुक्त वेबिनारवर लाईव्ह घेणार आहेत.
marathwada विभागातील आठही जिल्ह्यातील गरजू नागरिक आपल्या वॉर्डातील अडचणी घेऊन विभागीय आयुक्त कार्यालय, प्रशासकीय अधिकारी यांच्या भेटीसाठी निवेदन देण्यासाठी येतात. मात्र विभागीय पातळीवरील अधिकारी अनेकदा कामानिमित्त दौऱ्यावर किंवा अन्य कामांमुळे त्यांची भेट होत नाही. हीच बाब लक्षात घेत विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी गरजू नागरिकांशी ऑनलाईन वेबिनारद्वारे थेट संवाद साधण्यासाठी उपक्रम हाती घेतला आहे. 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता हा संवाद होणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात वॉर्ड भेट समस्या समाधान अभियानाच्या माध्यमातून नागरिकांशी विभागीय आयुक्त संवाद साधतील. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यांसोबत या उपक्रमाची सुरुवात झाली आणि संपूर्ण प्रशासन गावात पोहोचले. या उपक्रमाच्या यशानंतर विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी marathwada विभागातील आठही जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर येथे प्रशासकीय कामानिमित्त येण्यासाठी नागरिकांना होणारा त्रास थांबवण्यासाठी नागरिकांशी ऑनलाईन वेबिनारद्वारे संवाद मराठवाड्याशी या उपक्रमाची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. 15 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता विभागीय आयुक्त दिलीप गावडे नगरपालिका क्षेत्रात वॉर्ड भेट समस्या समाधान अभियानाच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधणार आहेत. दिलीप गावडे यांच्यासोबत यावेळी विभागीय पातळीवरील प्रशासकीय अधिकारी उपायुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे, नगर परिषद सहसंयुक्त देविदास टेकाळे, नगर प्रशासन विभागाच्या ॲलिस पुरे, संजय केदार हे उपस्थित राहणार आहेत.